श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या स्वामी सेवेकऱ्यांचं, सगळ्या भाविकऱ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा अनुभव आहे दोन मित्रांचा, जे की एकाच ऑफिसमध्ये काम करतात आणि अक्कलकोटचे आपलेच म्हणजे स्वामी समर्थ महाराज यांचा आलेला अनुभव त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेला आहे. तर चला तो अनुभव आपण ऐकूया. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, ऐकायला मिळतील. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान आणि सुंदर अनुभवाला आपण सुरुवात करत आहोत. दादा म्हणतात, आम्ही पुण्याचे राहणारे, मूळ म्हणजे तिथंच राहतो आणि ऑफिसमध्ये दोघं मित्र आम्ही कामाला आहेत. तर आम्ही अशी फारशी काही स्वामी सेवा करतो अशातलाही काही भाग नाही, पण जो आम्हाला स्वामींनी दिलेला एक छोटासा पण असा खूप दिव्य असा अनुभव आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर दादा म्हणतात, सर्वात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तर दादा म्हणतात, अक्कलकोटला जाण्याची तर खूप इच्छा होती, पण का कोणास ठाऊक बऱ्याच वेळा आम्ही ट्राय केलं, पण काही ना काही कोणत्या ना कोणत्या कारणाने आमची टाळाटाळ होतच होती. म्हणजे काहीतरी आम्ही नियोजन केलं की त्यामध्ये काही ना काही बाधा येतच होती. कदाचित आमची ती परीक्षा असावी. पण म्हणतात ना की जोवर स्वामींचं बोलवणं येत नाही तोपर्यंत आपल्याला जाता येत नाही. हे खरंच आहे, हे आम्ही अनुभवलेलं आहे. तर दादा म्हणतात, एके दिवशी सहज मी माझ्या मित्राला म्हटलं, काय रे जायचं का रे, आता जोड सुटी आलेली आहे तर आपण जायचं का अक्कलकोटला? तर तो सुद्धा हो म्हटला. आणि आम त्यावेळेला थोडेसे पावसाळ्याचेच दिवस होते. आम्ही ठरवलं की ह्या वेळेला जायचंच आहे. आणि नेमकं असं झालं की आम्हाला ज्या दिवशी निघायचं होतं त्या दिवशी रात्रीच्या वेळेला खूप असा मुसळधार पाऊस सुरू झाला की समोरची व्यक्ती दिसणार नाही असा पाऊस सुरू झाला. मग माझ्या मित्राचा मला फोन आला की का रे काय करायचं? मी त्याला म्हटलं, हे बघ आता डगमगायचं नाहीये, आपल्याला जायचं आहे म्हणजे जायचंच आहे स्वामींच्या दर्शनाला. आणि नेमकं मग असं बोलणं झाल्यानंतर मग तो म्हटला ठीक आहे, काही हरकत नाही. मग आम्ही दोघेही स्टँडवरती आलो, म्हणजे आमचं जे जिथलं स्टँड आहे तिथं आलो आणि बसची आम्ही वाट बघू लागलो. मग बस अजून आलेली नव्हती कारण बराच मुसळधार पाऊस पडत होता. मग आम्ही तिथं चौकशी केली तर ते म्हटले एक घंटा थोडी लेट येणार आहे बस पावसामुळे. मग आम्ही तिथं बसून राहिलो, वाट बघितली आणि बऱ्याच वेळानंतर एक आजोबा तिथं आले आणि म्हटले, काय रे मुलांना कुठं चालले रे तुम्ही? मग आम्ही त्यांना सांगितलं समजून की आम्हाला असं असं जायचं आहे. तर ते आजोबा म्हटले, ठीक आहे, मलाही यायचं आहे, अक्कलकोटलाच जायचं आहे मलाही, तर मला तुम्ही सांगाल का बस आल्यानंतर? मी म्हटलं हो ठीक आहे, काही हरकत नाही, मी तुम्हाला सांगतो. मग आम्ही त्यांना सांगितलं, की "बाबा, बस आलेली आहे, आम्ही निघतोय, तुम्ही पण चला." मग मी त्या बाबांचा हात धरून त्यांना बसमध्ये बसवलं आणि मी पण त्यांच्याजवळ बसलो. आणि बसल्यानंतर मग बाबांचे सुरू झाले एक-एक किस्से मला सांगणे. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी काय-काय चढ-उतार केलेले होते, काय नाही केलेले होते. तर अ, अशाच प्रकारे त्यांनी मला सगळे अनुभव अ, म्हणजे त्यांच्या आयुष्यात आलेले जे काही चढ-उतार होते, अनुभव होते ते त्यांनी मला सांगितले आणि मला विचारतात, "काय रे पोरा, कुठं चाललास तू? काय तुझं नाव?" मग मी सांगितलं, "मला अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यासाठी आम्ही दोघं मित्र चालले आहोत." मग अ, बाबा म्हटले, "ठीक आहे, काही हरकत नाही." मग अ, सकाळ झाली. बसचा प्रवास आम आमचा जो प्रवास होता तो रात्रीचा बसमध्येच गेलेला होता. मग अ, सकाळी आम्ही बसमधून उतरलो आणि बाबांना चहा द्यावा म्हटलं, तोपर्यंत बाबा कुठं गायब झालेले होते आम्हाला काहीही दिसले नाही. आणि मग आम्ही अक्कलकोटला तर आम्ही पोहोचलेलो होतो. मग आम्ही वटवृक्षाखाली आम्हाला जायचं होतं, पण त्याआधी आम्ही एक भक्त निवासामध्ये आम्ही तिथं थांबलो. आम्ही फ्रेश वगैरे झालो, अंघोळी वगैरे केल्या आणि आम्ही दर्शनासाठी निघालो. मग अ, आम्ही जसे वटवृक्षाखाली जाऊन बसलो, आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि वटवृक्षाखाली जाऊन बसलो आणि तिथं स्वामींकडे एकटक बघून न्याहाळू लागलो. तर अ, तेवढ्यातच एक तिथले पुजारी आजोबा आले आणि आम्हाला म्हणाले, म्हणजे आमच्या नावासकट त्यांनी आम्हाला सांगितलं आणि आम्हाला म्हटलं, की हे नैवेद्याचं जे ताट आहे, हे तुम्हाला प्रसाद म्हणून द्यायला सांगितलेलं आहे स्वामी समर्थ महाराजांनी रात्री स्वप्नात येऊन. आम्ही आ- आश्चर्यातच पडलो, की यांना आमचं नाव कसं काय माहिती? मग त्यांनी आम्हाला सगळी हकीकत सांगितली, की रात्रीच्या वेळेला असं-असं स्वप्न पडलं होतं, की स्वामी महाराज म्हटले होते, माझे दोन भक्त येणार आहेत, तर त्यांना हे नैवेद्याचं ताट तुम्हाला द्यायचं आहे. आणि तुमची नावंही त्यांनीच मला सांगितलेले होते. त्यावेळेला म्हणजे अक्षरशः म्हणजे एवढ्या नैवेद्याच्या भरलेल्या ताटावर बसलेलं असून आपल्यासाठी स्वामींनी एवढी आपली काळजी घेतली याचं खूप रडू येत होतं. पण आनंदाने तो जो नैवेद्य होता तो आम्ही दोघेही मित्र खात होतो. खाऊन वगैरे झाल्यानंतर मग आम्ही त्यांना ते जे हे होतं ते सगळं देवादेव केलं आणि आम्ही तिथून परत पुन्हा स्वामी समर्थ महाराजांचा अ, नमस्कार करून आम्ही तिथून निघालो. मग अ, तिथं जे काही होतं तिथं दोन दिवसाचा आमचा मुक्काम होता. मग बाळप्पा मठ, चोळप्पा मठ, अ, शेख दर्गा जे काही आहे तिथं, खंडोबाचं मंदिर जे काही आहे, तिथं सगळ्या ठिकाणी आम्ही दर्शनाला गेलो. पण बाळप्पाच्या इथं जेव्हा मठामध्ये आम्ही तिथं गेलो, त्यावेळेला एक बाबा मला म्हटले, "काय रे पोरा, एवढा वेळ का केला रे? एवढा उशीर का केला तू येण्यासाठी?" मी म्हटलं, "का बाबा, काय झालं का?" म्हणे, "मग दर्शनासाठी यायला तू किती वेळ लावला? माझ्यासाठी काय आणलंय तू?" मग त्यावेळेला मला क्लिक झालं, की अरे मी तर अ, फुटाणे आणि गूळ आणलेला होता स्वामी महाराजांसाठी आणि मी तर द्यायलाच विसरलो. मग मी लगेच माझी जे पाठीवरची बॅग होती त्या बॅगमध्ये मी तो शोधू लागलो आणि शोधता-शोधता एका कोपऱ्यामध्ये मला ती पाय पिशवी माझ्या हातात लागली आणि मी ती पिशवी बाबांच्या हातामध्ये ठेवली. ठेवल्यानंतर बाबांनी लगेच पिशवी काढली आणि त्या पिशवीतला जो मी आणलेला खाऊ होता तो खाऊ लागले आणि आम्ही दर्शन घेतो आतमध्ये तो वरतीच बाबा तिथून दिसेनासे झाले. म्हणजे आम्ही शोधाशोध केलं की कुठं गेले, आता तर इथं होते आणि तिथं दोन तीन जणांना पण आम्ही विचारलं की इथं एक बाबा बसलेले होते, ते बाबा कुठं गेले? आताच आम्ही त्यांना चणे आणि गूळ दिला. तर सगळे म्हटले नाही, इथं तर आम्हाला कोणीच दिसलं नाही. तर त्यावेळेला हा आलेला आमचा दिव्य अनुभव आहे की साक्षात महाराजांनी तिथं येऊन आमच्या जवळचा जो महाराजांसाठी आणलेला जो खाऊ होता तो महाराजांनी स्वतः येऊन मागितला आणि तो खाऊ घेऊन गेले. त्यावेळेला खरंच मनाला दिलासा वाटला की बघ आपण किती दिवस झाले महाराजांच्या दर्शनासाठी म्हणजे आपली तळमळ होती आणि ती तळमळ महाराजांना कळत होती आणि आज बघा आल्यानंतर आपल्यासोबत साक्षात महाराजांनी आपल्याला दिव्य दर्शन दिलं, पण आपण त्यांना ओळखू शकलो नाही. अशाच प्रकारे आमचा हा आलेला अनुभव खरंच काही म्हणजे एखाद्या वेळेला आपण म्हणतो ना की सगळं काही संपण्यातच आहे, सगळं काही असं आहे, सगळं काही तसं आहे, पण तसं नसतं. जिथं सगळं काही संपतं, जिथं काही सगळं असमर्थ असतं, तिथं आपले समर्थ महाराज आपल्यासाठी उभे असतात. महाराजांसाठी काय असमर्थ आहे? काहीच नाही. हे आम्हाला त्या अनुभवातून जाणवलं आणि खरंच खूप भरभरून आलं त्याही वेळेला आणि डोळ्यातून तेव्हा त्यावेळेलाही पाणी आलं. आम्ही दोघेही मित्र आमच्या आमच्या आमच्याच विचारात होतो की हे झालं तरी कसं, पण साक्षात महाराजांनी येऊन आम्हाला दर्शन दिलेलं होतं आणि ही घटना सत्य आहे आमच्यासोबत घडलेली. तर अ, असा आमचा हा प्रवास होता अक्कलकोटपर्यंतचा आणि त्यात आम्हाला दिव्य अनुभूती महाराजांनी दिली, हेच आमचं परमभाग्य. श्री स्वामी समर्थ. बघा श्रोते हो, एखादी गोष्ट आपण जेव्हा काही मनापासून मागतो ना स्वामींना, महाराज नक्कीच आपल्याला देण्यासाठी उभेच असतात. पण आपल्याला ती तळमळ आपल्याला पाहिजे तशा ह्याच्याने मांडता येत नाही. पण ज्या वेळेला खरोखर आपण मनापासून मागतो ना, स्वामी आपल्याला एका हाताने न देता अगदी ओसांडून वाहील आपल्या पदरात क-, आपला पदर कमी पडेल एवढं महाराज आपल्याला देत असतात. हेच या अनुभवातून दिसून येतं.
असो, दोघंही दादांकडून स्वामी महाराज खूप चांगली सेवा करून घेत राहू आणि अशाच दिव्य अनुभूती त्यांना देत राहू, हीच आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया. आणि आजचा केलेला आजचा जो अनुभव आहे त्याला इथंच पूर्णविराम देऊया. केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करूया. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपला कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलचं बेल आयकॉनचं बटन प्रेस केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.